MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला नगरपालिका प्रशासनाने जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून भांडणे लावू नयेत, मुस्लिम समाज बांधवांचा इशारा. उर्दू शाळेची जागा मुस्लिम बांधवांनाच मिळावी, अन्यथा तीव्र आंदोलन. आजी माजी आमदारांनी मूग गिळून गप्प बसू नये, तात्काळ लक्ष घालण्याची मागणी. सांगोला शहरात मुस्लिम समाजाची उर्दू शाळा असलेली जागा नगरपालिकेच्या प्रशासनाने अन्य समाजाला देण्याचा ठराव केल्यामुळे मुस्लिम समाजात असंतोष पसरला आहे. उर्दू शाळेसंदर्भात केलेले सर्व ठराव तात्काळ नगरपालिका प्रशासनाने रद्द करावेत. मुस्लिम समाजाची जागा मुस्लिम समाजाला न दिल्यास तीव्र आंदोलन करेल, शहराला वेगळे वळण लागेल असे नगरपालिका प्रशासनाने करू नये. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचा नगरपालिका प्रशासनाने प्रयत्न करू नये असे आवाहन मुस्लिम समाज बांधवांनी केले आहे. त्याचबरोबर आजी माजी आमदारांनी तात्काळ लक्ष घालून हा विषय संपवावा अशी मागणी केली आहे. सांगोला नगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात मुस्लिम बांधवांचे उपोषण सुरू आहे. उर्दू शाळेसाठी जी जागा आहे ती मुस्लिम समाजाला देण्यात यावी अशीही मागणी मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शाही मशिदीच्या बाजूला एक छोटीशी जागेमध्ये मुस्लिम बांधवांची उर्दू शाळा होती. या शाळेची छोटी जागा मुस्लिम बांधवांची नगरपालिकेला दिली होती, पण या गोष्टीचा लेखी पुरावा मुस्लिम बांधवांकडे नाही. पण ही जागा उर्दू शाळेची होती आणि सध्या ही जागा आणि सध्या ही मुस्लिम समाज बांधवांच्याच ताब्यात ही जागा आहे. नगरपालिकेने राजकीय दबावाने ही जागा चुकीच्या पद्धतीने नगरपालिकेच्या नावे करून घेतली आहे. राजकीय वरदहस्त असल्याने व राजकीय दबावाने ही जागा काही विशिष्ट समाजाला देऊन मुस्लिम समाज व इतर समाजात काही राजकीय नेते मंडळी जाती जातीत तेढ निर्माण करून भांडणे लावण्याचा प्रयत्न करीत आहेत. या जागेवर नगरपालिकेचा काहीही संबंध नाही असे मुस्लिम बांधवांचे म्हणणे आहे. आज ही जागा या जागेवर उर्दू शाळेचा बोर्ड आहे. सदरची जागा ही नगरपालिकेने बळकावून घेतली असून तसेच ही जागा दुसऱ्या समाजाला देण्याकरता नियोजन केले आहे. जर दुसरा समाज येथे आला तर मस्जिदपासून पंचवीस ते तीस फुटावरती दुसऱ्या समाजाची इमारत होईल व पुढे जाऊन या समाजाशी तेढ निर्माण होईल असे मुस्लिम बांधवांचे म्हणणे आहे. कारण या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांचे नमाज चालू होईल आणि दुसऱ्या समाजाचे भजन चालू होईल, त्यामुळे असा गोंधळ निर्माण होईल. त्यामुळे म्हणून नगरपालिकेला मुस्लिम समाज बांधवांनी विनंती केली आहे की या जागेवरती कोणतीही इमारत बांधकाम करू नये. सरकारी जागेमध्ये दुसरीकडे जागा देऊन बांधकाम करावे. तसेच या ठिकाणी थोड्याच अंतरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, याचा विचार सांगोला नगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांनी करावा. नगरपालिका प्रशासनाने घटनेचे गांभीर्य ओळखून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी व जातीमध्ये भांडणे लागणार नाहीत याची काळजी घ्यावी. ज्या समाजाला ही जागा देण्याचा ठराव केला आहे तो ठराव तात्काळ रद्द करून त्या समाजाला दुसरी जागा नगरपालिका प्रशासनाने उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे. कारण यामुळे समाजामध्ये वाद निर्माण होतील व त्यामुळे या जागेचा योग्य निर्णय घेण्यात यावा अशी विनंती केली आहे. जर केलेला ठराव रद्द न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन केले जाईल, याचीही नगरपालिका प्रशासनाने नोंद घ्यावी. तसेच आजी माजी आमदारांनी यापुढे पुढाकार घेऊन तात्काळ लक्ष घालावी अशी मागणी मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे.
समाज की ओर से मोहम्मद इरफान फारूकी, मैं मोहम्मद इरफान फारूकी भारतीय संविधान मंच की ओर से मैं ये कहना चाहता हूँ कि आज समस्त मुस्लिम समाज को हमारा जाहिर पाटिंबा है. दूसरी बात ये कहना चाहता हूँ कि जो ज़मीन दो हज़ार आठ में एक बात सिद्ध हुई थी कि जो ज़मीन जिसकी है उसको दी जाए. मैं यही कहना चाहूँगा कि ये ज़मीन मुसलमानों की है, मुसलमानों की दी जाए। और दूसरी बात यह है कि समाज समाज में लड़ाई झगड़ा ये आज के जो अधिकारी करवा करवाना चाहते हैं ये ना करवाएं, क्योंकि आने वाले कल में ये जो हमारा समाज है और बाकी समाज का कोई लफड़ा या कोई ऐसी कोई बात न होने पाए जिसकी वजह से कि हम लोगों को कोई ऐसा परेशानी करना पड़े जो है क्या. और सभी समाज के लोग यहाँ पे आके पाटिंबा दे रहे हैं. बुद्ध बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था को मैं समस्त मुस्लिम समाज की ओर से एक संविधान गिफ्ट करना चाहूँगा. और ये संविधान सम, बाबू का ये संविधान और ये संविधान जो है हमको बचाना ही बहुत जरूरी है. और ये संविधान बचेगा तो ये देश बचेगा. हम बहुजन समाज के लोग आपस में मिलजुल कर रहते हैं और ये आज के जो मनुवादी लोग हैं ये संविधान को हटाना चाहते हैं. मैं यही कहना चाहूँगा, आने वाले कल में ये संविधान को हमें बचाना है. उठो बहुजनों, अब एक हो जाओ, बाबा साहब का भारतीय संविधान बचाओ.
मी बापूसाहेब ठोकळे, बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचा या ठिकाणी मार्गदर्शक आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आज तमाम सांगोला शहरातील आमच्या मुस्लिम बांधवांनी आपल्या न्याय हक्क आणि अधिकाराचं मागणं सांगोला नगरपालिकेच्या या ठिकाणी समोर या नगरपालिकेचे सन्माननीय मुख्याधिकारी यांच्याकडे खरं तर रितसर लोकशाही सदनशीर मार्गानं आज आपल्या हक्क आणि न्यायाची ही मागणी करतायत.
दी जाएंगे.
या मागणीला आम्ही तमाम सांगोला शहर आणि तालुक्यातील सर्व बहुजन बांधवांचा प्रथमतः या ठिकाणी आम्ही सशस्त्र असा त्यांना या ठिकाणी पाठिंबा देतो. हा पाठिंबा या ठिकाणी याच्यासाठी देतोय की गेले अनेक वर्ष सातत्यानं आज जवळजवळ आमचंही वय पन्नास वर्ष आहे आणि ज्या अर्थी आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या या ठिकाणी असणाऱ्या दुसरी इयत्तेमध्ये ज्या वेळेला शाळेला तिथं जात होतो त्या वेळापासून या ठिकाणी म्हणजे आमच्या जन्मापासून तरी आम्ही या ठिकाणी ज्या जागेवरती मुस्लिम समाजाची जी उर्दू शाळा होती ती शाळा या ठिकाणी आम्ही स्वतः पाहिलेली आहे. त्याचा या ठिकाणी प्रत्यक्ष असणारा आम्ही साक्षीदार आहोत. आणि हे सगळं या ठिकाणी खऱ्या अर्थानं सांगोले शहरामध्ये होत असताना आज नगरपालिका प्रशासनानं घेतलेली जी भूमिका आहे ही भूमिका खरं तर सांगोला शहर आणि तालुका तमाम सर्व जाती धर्माच्या शांतता सलोख्याचा हा तालुका आहे. तालुक्याची या ठिकाणी इतिहासात नोंद आहे. आज तागायतपणे या जर देशामध्ये जर काय अघटित घडलं तर सांगोल्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आज जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होताना दिसत नाही. कारण सांगोल्यातील लोक हे तमाम सर्व समावेशक असणाऱ्या सर्व लोकांच्या बरोबर बंधुभावाचं नातं जपून हा सांगोलकरांचा हा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर देशाने घ्यावा अशा पद्धतीचा आदर्श सांगोल्यामध्ये असताना आज नगरपालिकेने घेतलेली ही जी भूमिका आहे आज खरं तर या ठिकाणी आज दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी ही भूमिका होऊ शकते. आज या ठिकाणी त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आज शाही या मस्जिद जवळचं जे या ठिकाणी जी शाळा आहे ती शाळा या ठिकाणी पूर्ववत शाळा, त्या शाळेला खऱ्या अर्थानं पूर्वीपासूनची असणारी मान्यता ती मान्यता रितसर खरं तर मुस्लिम समाजाला द्यावी. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून सांगोल्याची शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काम जर या सरकारी अधिकारातल्या अधिकाऱ्यानं जर या ठिकाणी सांगोल्यातली ही असणारी शांतता सुव्यवस्था जर बिघडवण्याचं काम केलं तर त्या अधिकाऱ्याला या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये आम्ही सोडणार नाही. कारण सांगोला आमचा आहे, सांगोल्यावर आमचं प्रेम आहे. सर्व समावेशक सर्व जाती धर्माची लोक आम्ही या ठिकाणी गुण्या गोविंदानं इथं या ठिकाणी राहतो. इथली शांतता या ठिकाणी आम्हाला हवी आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा कुटील डाव आणि हे कुटील षडयंत्र इथल्या जर अधिकाऱ्यांनी करून जर शांतता सुव्यवस्था बिघडवण्याचं जर काम या अधिकाऱ्यांनी जर हिथं केलं तर बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या स्टाईलनं या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला उत्तर दिलं जाईल अशा पद्धतीचा सुद्धा इशारा मी या ठिकाणी देतो आहे. जो सतराशे या ठिकाणी असणाऱ्या नव्याण्णव अंतर्गत जो आपण या ठिकाणी सांगोला एकोणतीस प्रमाणे जो काय ठराव या ठिकाणी केलेला आहे तो ठराव या ठिकाणी चुकीचा आहे, तो रद्दबातल या ठिकाणी झाला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. या मागणीचा या ठिकाणी आपण सहानुभूतीपूर्वक विचार करून आज या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये आणि सांगोला शहरामध्ये असणाऱ्या तमाम सर्व समावेशक आज आमच्या हिंदू धर्मातल्या या ठिकाणी असणाऱ्या सर्व कार्यक्रमाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी गुण्या गोविंदानं मुस्लिम समाज आमच्या सुखादुःखामध्ये सहभागी होतो. मुस्लिम समाजाच्या सगळ्या सुखादुःखामध्ये आम्ही हिंदू, बौद्ध, ईसाई, शीख सगळे बांधव या ठिकाणी आम्ही सहभागी होतो. सांगोल्यातल्या या ठिकाणी असणाऱ्या प्रसिद्ध अशा मारुती देवळामध्ये आज डोला बसवला जातो आणि खऱ्या अर्थानं आमचं साईनाथ गणेश मंडळ या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं गणेश मूर्तीची स्थापना करतंय. अशा पद्धतीचा या ठिकाणी हा सलोखा सांगोला तालुक्यामध्ये असताना समताधिष्ठित समाज निर्मितीचा असणारे हे सांगोला शहर आणि तालुका आज या ठिकाणी सांगोल्यासारख्या या ठिकाणी सोन्याच्या माणसात या ठिकाणी विष पेरण्याचं जर काम इथले काय अधिकारी करून जर भविष्य काळामध्ये इथली शांतता सुव्यवस्था बिघडवण्याचा जर कुटील डाव या ठिकाणी त्यांचा असेल तर तो डाव या ठिकाणी सांगोलकर हाणून पाडल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीत. अशा पद्धतीचा सुद्धा या ठिकाणी इशारा मी या ठिकाणी देतो. आम्ही सर्व समावेशक बहुजन बांधव आणि बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक संघटना आणि भारतीय संविधान मंचाच्या वतीनं या ठिकाणी या मागणीला जाहीर पाठिंबा देतो आणि आमची जी असणारी उर्दू शाळेची जी आमची मागणी आहे ती मागणी या ठिकाणी पूर्ववत करावी अशा पद्धतीची या ठिकाणी मी मागणी करतो.
माझं नाव हाजी शब्बीर हाजी सय्यद खतीब, राहणार सांगोला, मुस्लिम मोहल्ला. आम्ही लोक उपोषणाला बसायचं कारण हे आहे की किल्ल्यामध्ये एक शाही जामा मस्जिद आहे, जी मोठी मस्जिद आहे. तिथंच थोडीशी जागा बाहेरच्या बाजूची नगरपालिकेच्या नावावर झालेली आहे, कारण तिथं आधी उर्दू शाळा होती, ती नगरपालिकेला बांधायला आम्ही जागा दिली होती, पण त्याची काही लेखी आमच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळं सदरची जागा ही नगरपालिकेनं आपल्या नावावर चुकीच्या पद्धतीने करून घेतली. त्याचा काहीही संबंध नगरपालिकेचा नसताना तिथं उर्दू शाळेचा बोर्ड आज ही आहे. त्यांनी सदरची जागा बळकवून घेऊन तिथं दुसऱ्या समाजाला देण्याकरता प्रयोजन केलेलं आहे आणि दुसरा समाज तिथं आला तर मशिदीपासून पंचवीस ते तीस फुटावर त्यांची इमारत होईल. पुढं मागं समाजामध्ये तेढ निर्माण होईल, तिकडे आमची नमाज चालू होईल, यांचं इकडं भजन चालू होईल, कसा काय मेळ लागणार? म्हणून आमची रिक्वेस्ट ही आहे की त्या ठिकाणी बांधू नये, तुम्ही दुसरं कुठेही बांधावं, आमचं काय म्हणणं नाही. आहे त्या जागेपेक्षा डबल जागा घ्या तुम्ही आणि बांधा सरकारी जागेत. त्याच्याशिवाय तिथंच थोड्याशा अंतरावर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. त्या पुतळ्यालाही डिस्टर्ब होते या होणाऱ्या इमारतीमुळं. तर याचा विचार ग्रामस्थांनी करावा, शासनानं करावा, अधिकाऱ्यांनी करावा, इथल्या लोकांनी सगळ्यांना करावा. सामाजिक जे वैमनस्य निर्माण होणार आहे ते होऊ नये म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. बाकी आमचा काय उद्देश नाही त्याच्या मागं. दोन समाजामध्ये भांडण लागल्यानंतर सोडवायला बाहेरचे लोक येत नसतात. त्याच्याकरता आज नाही उद्या आमचा समाज मांसाहारी आहे आणि त्यांचा समाज शाकाहारी आहे. समजा तिथं स्वयंपाक केला जातो मशिदीमध्ये, त्यावेळेला काय होईल प्रसंग, इकडची तिकडं माणसं गेली किंवा इकडची तिकडे काय वस्तू फेकली गेली, हाडं फेकली गेली तर काय होईल? उगाच निष्कारण भांडण तंटा निर्माण होईल. तो होऊ नये म्हणून हे चाललेला उपद्व्याप आहे. दुसरा आम्हाला काय, आमचीच जागा आम्हाला मागायची वेळ आली म्हणल्यावर ही किती दुर्दैव आहे तुम्हीच सांगा. तुम्ही सगळ्यांनी याचा निर्णय घ्यावा आणि योग्य असेल ते याच्यावर उपाय करावेत, एवढी मी आमच्या सांगोल्यातल्या सगळ्या नागरिकांना विनंती करतो. बस. बरोबर आहे का?